To the MLA, by the MLA, for the MLA आणि तेही सत्ताधारी. आणि याच महाराष्ट्रात आज जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर जो नंगा नाच चाललाय हा थांबवण्याची आवश्यकता आहे. पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला कुठेतरी हा जो शाप आहे हा दूर करण्याची आवश्यकता आहे. भारताची लोकशाही to the people, by the people आणि फॉर the people चालली पाहिजे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकतंच काँग्रेसने नवीन प्रदेशाध्यक्ष कोण असणार याची घोषणा केली आहे. एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती सरपंच, पंचायत समिती सदस्य, झेडपी अध्यक्ष ते आमदार असा प्रवास करत एक महान आणि दैदिप्यमान इतिहास असणाऱ्या भारतीय राष्ट्रीय पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी harshwardhan sapkal यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नाना पटोले यांच्याऐवजी आता harshwardhan sapkal हे नवनिर्वाचित काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असतील. प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी मिळताच harshwardhan sapkal यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते नेमकं काय म्हणाले आहेत पाहूया.
सर्वसामान्य परिवारातील कुठलाही राजकीय वारसा नसणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने जी संधी दिली आहे ही फार मोठी संधी आहे आणि या संधीचं मी निश्चित सोनं करेल ही माझी याबद्दलची पहिली ही लढाई आहे. आणि एक योद्धा, एक सैनिक या नात्यानं पूर्ण कर्मठतेने आणि तत्वानी सत्वानी ही लढाई आक्रमक पद्धतीने लढल्या जाते. मनुवादी विचारसरणी ही पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी आहे आणि एकंदर पुरोगामी महाराष्ट्राला अशोभनीय ज्या गोष्टी सुरू आहेत याविरुद्ध लढा पुकारणं हाही प्राधान्य राहील. जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना संतांचा, विचारवंतांचा फार मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि याच महाराष्ट्रात आज जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर जो नंगा नाच चालला आहे हा थांबवण्याची आवश्यकता आहे. आज कोण कोण कोणत्या जातीचा हे बघून जर लोक किराणा घ्यायला जात असतील, कोण कोणत्या जातीचा हे बघून जर वारकरी संप्रदायामध्ये कुठे कीर्तनाला महाराज जर बोलवल्या जात असतील तर ही बाब अत्यंत अशोभनीय आहे. हा महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला कुठेतरी हा जो शाप आहे हा दूर करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सद्भावना आज महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याची आवश्यकता आहे, प्रेम घेऊन जाण्याची आवश्यकता आहे, सौहार्दता घेऊन जाण्याची आवश्यकता आहे आणि एका हातात संविधान आणि दुसऱ्या हातात भारताची जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जी गंगा जमुना तहजीब जी आहे ही आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. इंग्रजांचा विचार इंग्रज गेल्यानंतर पुढे घेऊन जाणारे काही राजकीय पक्ष आज दुर्दैवाने सत्तेत आहेत आणि फोडा तोडा आणि राज्य करा हे इंग्रजांचं मूल्य ते अजूनही जोपासत आहे. त्यामुळे हे तोडाफोडीचं राजकारण करणं, खरेदी करणं, हा घोडेबाजार जो आहे हा दुर्दैवाने हा उभ्या महाराष्ट्रात आणि भारतात सुरू आहे आणि हा निंदनीय आहे, हा निषेधार्ह. भारताची लोकशाही to the people, by the people आणि फॉर the people चालली पाहिजे. मात्र आता दुर्दैवाने to the MLA, by the MLA, for the MLA आणि तेही सत्ताधारी हे जे मूल्य स्वीकारलं गेलेलं आहे याचंच ते एक द्योतक प्रतीक आहे.